हिंगोली जिल्हा हा विकासापासून वंचित आहे व विविध प्रश्नांसाठी सुद्धा मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि आता महायुती सरकारला विधानसभेत बहुमत मिळाल्यामुळे हिंगोली जिल्ह्याला शिवसेना महायुतीचे जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभेचे आमदार santosh bangar यांच्या रूपाने मंत्रिपद मिळावं, त्यामुळे हिंगोली जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास होण्याकरिता मदत होईल अशी इच्छा व विनंती शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते अश्विन पाटील गडदे यांनी महायुती सरकारला विनंती केल्याचं पाहायला मिळते. पाहुयात काय म्हणालेत अश्विन पाटील गडदे.
विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार santoshdada bangar साहेब यांना मंत्रिपद द्यावे, कारण की महायुती सरकार सुद्धा जाणून आहे की लोकप्रिय आमदार santoshdada bangar यांचे जे सामाजिक कार्य आहे, जे गोरगरीब जनता आहे, त्या जनतेचा अहोरात्र रात्र बेरात्री कधीही फोन जर केला तरी त्यांची समस्या एका मिनिटात सुटू शकते. आणि त्याचप्रमाणे आमचा हिंगोली जिल्हा खूप विकासापासून दूर आहे. शिक्षणाचे असो, आरोग्याचे असो, रोड असो, पाण्याचे असो, अशा पद्धतीचे विकास कामापासून खूपच आमचा हिंगोली जिल्हा मागासलेला आहे. त्या हिंगोली जिल्ह्याचा विकास व्हावा वाटत असेल महायुती सरकारला तर आमचे लोकप्रिय आमदार santoshdada bangar यांना मंत्रिपद द्यावे, ही संपूर्ण कळमनुरी मतदार संघातील जनतेच्या वतीने मी विनंती करत आहे. आणि प्रत्येक मतदार बंधूच्या मनात एकच इच्छा आहे, एकच आशा उरलेली आहे की santoshdada bangar हे मंत्री व्हावेत. आमचा मतदारसंघच नव्हे तर संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील जे मतदार आहेत, जी जनता आहे मायबाप, त्यांची एकच इच्छा आहे की आमदार santoshdada bangar यांना मंत्रिरूपात बघावे आणि त्यांच्या हातून विकास कामे व्हावे. कारण त्यांचा विकासाविषयी आणि कामाविषयी मी काही महायुती सरकारला सांगण्याची गरज नाही आहे, कारण ते आपण स्वतःही जाणू शकता. म्हणून माझी एकच कळकळीची विनंती आहे की महायुती सरकारला की आमचे santoshdada bangar Shiv Sena जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार यांना एकदा जनसेवा संपूर्ण जिल्ह्याचा विकास करण्यासाठी त्यांना मंत्रिपद द्यावे, असे मी मतदारसंघाच्या व संपूर्ण हिंगोली जिल्ह्याच्या वतीने, संपूर्ण नागरिकाच्या वतीने महायुती सरकार.
प्रखर लेखणी लेख मराठी अस्मितेचा.